आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
नमस्कार, माझे नाव सुप्रिया सागर साळोखे.
हं.
मी प्रभाग क्रमांक सात क मधून उभी आहे, सर्वसाधारण महिला उमेदवार म्हणून.
हं.
मी आता प्रचाराला जेव्हा बाहेर पडते ना, तेव्हा सकाळ संध्याकाळ महिलां महिलांचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न पहिला मला जाणवत आहेत.
हं. हं. हं.
प्रचारामधून मला ते प्रश्न जाणवत आहेत.
हं.
आणि जे रस्ते म्हणा, स्ट्रीट लाईट, परत वाहतुकीची जे वाहतुकीची जी दुरावस्था आहे ना आता, ती प्रकर्षाने मला स्वतःला जाणवत आहे जास्त करून. त्यामुळे माझी हालत ही आहे तर सामान्य आमच्या ह्या महिलांची काय हालत होत असेल, यावरून मला वाहतुकीची प सुरुवातीला प समस्या सोडवायची आहे.
हं.
काय झालंय, रस्तेच खराब आहेत, त्यामुळं बाकीच्या गोष्टी म्हणजे गटर्स आणि ड्रेनेज, रस्त्यांवरून पाणी सर्रास ड्रेनेजचं वाहत आहे हे मला दिसत आहे भागातून.
हं.
तसेच महिलांचा जो प्रतिसाद आहे, महिला आता ज्या घर गृहिणी आहेत त्यांचा त्यांचा प्रतिसाद चांगला आहे मला आता.
हं. हं.
ते ते स्वतःहून माझ्याकडं अपेक्षेने बघत आहेत की मी या समस्या सोडवू शकेन. जे पर्यटक वगैरे आपले भागात येतात, मध्यवर्ती ठिकाण आहे आपलं, सात सात हा विभाग आपला महानगरपालिकेचा मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळं जे महालक्ष्मी मंदिरासाठी जे आपल्याकडं पर्यटक वगैरे येतात त्यांच्यामुळे काय व्हायलंय, ट्रॅफिक जाम व्हायला लागले सगळं रस्त्यावर. त्यामुळे आपले आपले जे नागरिक आहेत भागातले, जे ऑफिसला वगैरे सकाळी म्हणजे संध्याकाळी जे बाहेर पडतात त्यांना ट्रॅफिक ट्रॅफिकचा मुद्दा सगळ्यात जास्त सतावत आहे. आणि महिलांना आता कसं आहे, गृहिणी ज्या आहेत त्यांचे गटर्स, परत घाण वास जो गटरीतून येतोय, ड्रेनेजमधून जो येतोय, ही म मेन समस्या आहे. तसेच कचरा गाडी जी आहे कधी सुद्धा त्याला टायमिंगच नाही, दुपारी तर दुपारी येते, पण ज्या हाऊसवाईफ आहेत त्या मॅनेज करतात, पण ज्या बाहेर नोकरी संदर्भात ज्या आहेत त्या तो कचरा तसंच बाहेर राहिल्यामुळं काय व्हायलंय, कुत्री मांजरं तो रस्ता रस तो कचरा रस्त्यावरच ओढून त्याची विल्हेवाट लागत नाही, काय नाही, तसंच रस्त्यावर पडलेला असतोय, कोणी लोटायला नसतंय, काय नसतंय बायका. त्यामुळं दूर म्हणजे ती भागात जरा कमतरता जाणवत आहे, गाडी वेळेवर येत नाही असं माझं म्हणणं आहे.
म्हणजे मूलभूत समस्याच अ, लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत हे म्हणायचं.
जास्त हा ह्या ज्या मेन मूलभूत समस्या आहेत ना त्या पहिल्यांदा लोकांपर्यंत, महिलांपर्यंत पोहोचायला पाहिजेत असं माझं म्हणणं आहे.
प्रचाराला कसा प्रतिसाद लाभलाय तुमचा एकंदरीत सांगशील?
प्रचाराला प्रचाराला प्रति प्रतिसाद खूप छान आहे.
हं.
आता महिला स्वतःहून माझ्याकडे येऊन मला त्या ज्या समस्या आहेत त्या दाखवत आहेत. परत जे जे प्रॉब्लेम्स त्यांचे आहेत ना त्या स्वतः महिला रस्त्यावर उतरून मला थांबवून त्या समस्या सांगत आहेत.
लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवलाय.
हा, लोकांचा विश्वास बराच मला दिसतोय, त्यांना माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत, त्यामुळे त्या स्वतःहून माझ्याकडे येऊन मला सहकार्य करत आहेत.
ओके.
आपण आपल्या आपण आपल्या भागात बऱ्याच युवक जे आहेत ते कट्टा कट्टा ग्रुप करून बसलेले दिसत आहेत, मोबाईलवरच दिसत आहेत सगळे.
हा, बोला मॅडम.
त्यामुळं आपल्या भागात जितक्या जास्ती प्रमाणात रोजगार संधी उपलब्ध करता येईल ती सुरू करायच्या प्रयत्नात आम्ही आहोत. तसेच मुलांना विविध म्हणजे आपली मुलं जर पुढं आलीत म्हणजे रोजगाराच्या माध्यमातून आपली मुलं जर शिकलीत पुढं आलीत तरच आपला देश प्रगत होणार आहे, प्रगतीच्या वाटेवर चालणार आहे. त्यामुळं स आमचा मुद्दा हा आहे की रोजगाराच्या संधी पहिल्यांदा मुलांना उपलब्ध करून द्यायला पाहिजे.
दुस
तसेच बरेच घरात मी जा जेव्हा जाते ना तेव्हा मला काय समस्या जाणवते तर सरळ सरळ बायका मला काय म्हणतात की मला आमच्या मुलाला तुम्ही एखादी नोकरी द्याल का, हा प्रश्न मला करायला लागले लोक. त्यामुळे रोजगारांच्या संधीची खूप गरज आहे आपल्या भागात, हे मी प्रकर्षाने घेणार आहे.
व्यसनमुक्तीसाठी महत्वाचं
हां, व्यसन व्यसनमुक्ती पण हा एक भाग आहे. तर मुलं व्यसनाच्या बरेच नादी लागलेले आहेत, त्यामुळे व्यसन व्यसनमुक्ती शिबिर आपण आपल्या भागातून घेणार आहोत.
काय सांगशील, आज प्रचार कॅम्पेन राबवते, चांगला प्रतिसाद मिळतो लोकांकडून, अ, उद्धव साहेब ठाकरे अ, पक्षानं तुमचा विश्वास देखील ठेवलाय, काय सांगशील?
सर्वप्रथम मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मी सं आमचे संपर्क प्रमुख अरुबाई दुधोडकर असतील, विनायक राऊत असतील, आमदार सुनील प्रभू असतील आणि आमचे कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले व शहर प्रमुख सुनील मोदी यांनी माझ्यावर एका सामान्य निष्ठावंत कार्यकर्त्याच्या घरी जे उमेदवारी दिली त्याबद्दल मी प्रथम त्यांचं आभार व्यक्त करतो.
खाली.
आम्हाला लोकांमधून जो वाढता प्रतिसाद मिळतोय, लोक आमच्यावर विश्वास ठेवतील असं आम्हाला वाटतंय आणि सोळा तारखेला आमच्याकडून निकाल देतील एवढी मी
अ, ते अ,
हा, तेच की रोजगाराच्या संदर्भात काही युवकांना रोजगाराची गरज आहे आणि या संदर्भात बरेच पोरं गल्लीबोळात रिकामी बसलेले आहेत. टॅलेंट आहे कोल्हापुरात पण रोजगार मिळत नाही. या माध्यमातून आपण काय करणार नेमकं?
बघा, माझे चांगले संबंध उद्योजकांशी आहेत आणि तसं माझं बोलणं पण झालेलं आहे. आता बघताय की युवा पिढी ही वाईट व्यसनाधीन आलेली आहे.
व्यसनां
दारू, ग गुटखा, नोकरीला नाही. तर आम्ही एक असं आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही एक असं वचन देतो की रोजगार जे आहेत युवा पिढीला ते आम्ही प्रथम उपलब्ध करून देणार आहे. युवा पिढी बर्बाद होऊ नये त्यांच्याकडे आमचं लक्ष असणार आहे.
म्हणजे कट्टा संस्कृती बंद झाली पाहिजे इथं म्हणायचं. हं.
बरोबर, कट्टा संस्कृती ही बंद झाली पाहिजे आणि युवक हा
व्यसनमुक्ती करून युवा पिढी म्हणजे देश देशाचं भविष्य आहे आणि युवक युवक जर चांगल्या
देशाचा आपला केंद्रबिंदू आहे, त्यामुळे युवकालाही रोजगार मिळालाच पाहिजे.
ओके ओके.
पद्धतीनं.
MAHAVRUTTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.